नमस्कार, मी साक्षी, News twenty four Sahyadri मध्ये तुमचं स्वागत. पाहूया आत्ताच्या घडीची महत्त्वाची बातमी. आज शिवसेनेचे खासदार श्रीकांत शिंदे बुलढाणा जिल्ह्याच्या दौऱ्यावर होते. शिवसेना ही संघटना नेहमी सर्वसामान्य नागरिकांच्या हक्कासाठी लढणारी म्हणून ओळखली जाते. ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण या विचारसरणीवर बाळासाहेब ठाकरे यांनी शिवसैनिकांना काम करण्याची प्रेरणा दिली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याच मार्गदर्शनाखाली शिवसेना आज राज्यभर कार्यरत आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीत शिवसेनेला महाविजय प्राप्त करण्याचे आवाहन शिवसैनिकांना करण्यात आलंय. आज वाशिम आणि अकोला जिल्ह्यातील रिसोड आणि बाळापूर विधानसभा मतदारसंघामध्ये शिवसैनिकांशी जनसंवाद कार्यक्रम घेण्यात आला. अकोला येथील शिवसैनिकांनी श्रीकांत शिंदेंचे जल्लोषात स्वागत केले. या कार्यक्रमात महिलांसाठी महत्त्वाच्या योजनेची माहिती देण्यात आली, जसे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आणि लेक लाडकी योजना. या योजनेद्वारे महिला सक्षमीकरणासाठी विविध उपक्रम राबविण्यात येत आहे. उपस्थित महिलांचा आणि शिवसैनिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद ऊर्जादायी होता. शिवसैनिकांनी शासनाच्या योजनांचा लाभ अधिकाधिक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन यावेळी करण्यात आलं. शिवसेनेचे केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव, आमदार भावनाताई गवळी, शिवसेना प्रवक्ते संजय निरुपम, सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्यासह अनेक स्थानिक नेते आणि पदाधिकारी या दौऱ्यात सहभागी झाले. दौऱ्याच्या अखेरच्या सत्रात बुलढाणा येथील मेहकर विधानसभा मतदारसंघात शिवसैनिकांशी संवाद साधण्यात आला. शिवसैनिकांनी दिलेला उत्स्फूर्त प्रतिसाद भविष्यातील महाविजयाची नांदी असल्याचं यावेळी दिसून आलं. शिवसेनेच्या संघटनेला अधिक बळकट करण्यासाठी जनसंपर्क वाढवणे, समाज माध्यमांचा प्रभावी वापर करणे आणि सरकारच्या विविध योजनेची माहिती लोकांपर्यंत पोहोचवणे यासाठी शिवसैनिकांनी सतत कार्यरत राहावे असं आवाहन यावेळी करण्यात आलं. या कार्यक्रमाला मोठ्या संख्येने शिवसैनिक, स्थानिक नेते, पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या सदस्यांनी हजेरी लावली होती. या बातमीमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.